आजच्या व्हिडिओचा विषय आहे की व्यायाम करत असताना माणसाचा मृत्यू का होतो. व्यायाम करतानाच नाही तर बऱ्याच लोकांचा नाचताना, रनिंग करताना किंवा आंघोळ करताना सुद्धा मृत्यू होतो. हा माहिती देण्याकरता हा व्हिडिओ बनवत आहे, तर पूर्णपणे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. यातील एक एक शब्द या महाराष्ट्रातील युवकांच्या खूप उपयोगी आहे, कारण की हा आपला जो भारत देश आहे तो युवकांचा देश आहे आणि असे हे भारतातील जे भारत मातेचे तरुण सुपुत्र आहेत, असे जे युवक हे असे एक एक भारत मातेचे रत्न गळालेले भारत मातेला परवडणार नाहीये. त्यामुळे तुम्ही बेजबाबदारपणे मुळीच वागू नका. तर बंधू आणि भगिनींनो, जर तुम्ही नवीन व्यायामाला सुरुवात केली आहे किंवा तुम्ही व्यायाम जर करत जर असाल, तुम्ही कोणत्याही वयोगटातले जर असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एक एक शब्द महत्वाचा आहे, तुमच्याकरता रिसर्च करून आणलेला आहे. मला अत्यंत वाईट वाटते आहे की जिम मध्ये व्यायाम करत असताना महाराष्ट्राचा महाराष्ट्र केसरी हा हार्टचा प्रॉब्लेम येऊन मरतो. अत्यंत दुःखाची गोष्ट आहे. त्यांच्या परिवाराला ईश्वर त्या दुःखातून सावरण्याचं बळ देऊ आणि त्यांच्या आत्म्याला शांती प्रदान करो. तर बंधू आणि भगिनींनो, आपलं शरीर हे काही मशीन नाहीये किंवा कोणता प्रोग्राम लावून दिलेला नाही की या प्रोग्रामनुसार ही मशीन असं चालेल आणि या या ठिकाणी जाऊन थांबेल, हिच्यामध्ये कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. मशीन आणि माणसांचा दोन्हीचा जर विचार जर केला तर मशीन सुद्धा तिच्यावरती जर जास्त जर भार जर दिला तर ती अचानक बंद पडू शकते, खराब होऊ शकते, एक्सपायर होऊ शकते, ती तुटू शकते. तर तसंच आपल्या शरीराचं सुद्धा आहे बंधूंनो. आपल्या शरीरावरती जर अनावश्यक अचानकच जर तुम्ही जर भार जर टाकला किंवा डोक्यामध्ये एक चालू आहे, शरीराने व्यायाम चालू आहे, तरी सुद्धा हे अटॅक येऊन पडू शकते शरीर. मशीन जर बंद जर पडली तर ती मशीन परत दुरुस्त करू शकतो, परंतु या शरीराचे नियम अलग आहेत. त्यामुळे या शरीरावरती अत्यंत लक्ष द्या. धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चारही पुरुषार्थांचं जे साधन आहे ते शरीर आहे. त्यामुळे हे शरीर जगलं पाहिजे, जगून फायदा नाही, शरीर हे निरोगी असलं पाहिजे. एक गोष्ट सांगतो बंधू आणि भगिनींनो, विषयाकडे जाणारच आहे. आमच्या भागात मी सुद्धा आखाड्यामध्ये जात होतो. आखाड्यामध्ये जात असताना एक चांगला सुस्वभावी आमचा जवळचा एक पहिलवान होता, अजिंक्य पहिलवान होता. त्यांच्या घरामध्ये मी गेलो तर पूर्ण घरामध्ये इतक्या गदा होता की ठेवायला जागा नव्हती, इतका तो प्रसिद्ध पहिलवान होता. आणि हा आमचा जो पहिलवान होता, हा पहिलवान एका प्रतिस्पर्ध्याला त्याने मागील 2-3 कुस्त्यांमध्ये पाडलं होतं. परंतु एक वेळ अचानकच असा अनपेक्षित अशी घटना घडली की त्या समोरच्या ज्या छोट्या पहिलवानाने या आमच्या पहिलवानाला पाडलं. पहिलवानाला पाडल्यामुळे याला एवढा मानसिक धक्का बसला आणि त्या धक्क्यामधून तो कोमामध्ये गेला. इतकं त्याला प्रचंड दुःख झालं. त्या कोमामध्ये तो 8 दिवस होता. जगेल की नाही याची गॅरंटी नव्हती, परंतु ईश्वराच्या कृपेने तो जगला. परंतु त्यानंतर मी मागील 1 ते 1.5 वर्षापासून त्यांना बघत आहे. अजूनही त्यांना असा पॅरालिसिस सेमी कंडिशन आहेच, त्यांना बोलता येत नव्हतं, चालता येत नाही. आता थोडं थोडं बोलता येते, जीभ जड झालेली आहे आणि पायाने फरकत फरकत चालतायत. तर त्यांच्यावरती ज्या समाजाच्या, आपल्या या त्यांच्या परिवाराच्या ज्या आशा अपेक्षा होत्या, त्या अपेक्षांचं त्यांनी खूप डोक्यावरती ओझं घेतलं आणि त्यांना ती अपेक्षा भंग झाल्यानंतर त्यांना जे दुःख झालं त्या दुःखामुळे ते तशी गोष्ट ओढवलेली आहे. तर आपण जिम करत असताना काय काळजी घ्यावी आणि काय होऊ शकते हे थोडक्यात एका मिनिटात तुम्हाला सांगतो मी. तर आपल्या शरीरामध्ये कार्डियाक अरेस्ट अशी एक घटना घडत असते. म्हणजे व्यायाम करत असताना हे हृदयाला रक्तपुरवठा जात असतो, परंतु अचानक जास्त रक्तपुरवठा झाल्यामुळे हे हृदय अचानकच बंद पडू शकते आणि असं बंद पडल्यानंतर जर ते 1 ते 1.5 मिनिटामध्ये जर ते परत जर सुरू जर नाही झालं तर माणसाचा तिथेच मृत्यू होतो. कारण की ही हृदय अशी मशीन आहे ती जन्मापासून तर मरेपर्यंत सतत 50, 60, 70, 100, कोणाकोणाची 125 वर्ष ही चालणारी सतत धावणारी ही मोटर आहे. त्यामुळे तिचे काही नियम आहेत, ते नियम आपण फॉलो केले पाहिजेत. व्यायाम करत असताना जर तुम्ही कोंदट ठिकाणी व्यायाम करत असाल किंवा जास्त जर हायपर ॲक्टिव्हिटी जर करत जर असाल तर या हृदयाला ऑक्सिजनची कमतरता पडू शकते आणि अशा वेळेस सुद्धा हार्ट अटॅक येऊ शकतो. कधी कधी आपल्या शरीरामध्ये चुकीच्या खानपानामुळे या रक्ताची गुठळी तयार होते. ती गुठळी जर का पूर्ण या हृदयाच्या एखाद्या धमनीमध्ये जर फसली तर हृदयाला परत रक्त जात नाही. अशा वेळेस हृदयाला जास्त जोर लावावा लागतो आणि तेव्हा सुद्धा आपल्याला हार्ट अटॅक येऊ शकतो. हिवाळ्याच्या दिवसामध्ये जर तुम्ही अचानकच हेवी व्यायाम करायला सुरुवात केली, अगोदर वॉर्मअप केला नाही, स्ट्रेचिंग केली नाही, तर अशा वेळेस आपल्या ज्या धमन्या ज्या असतात, रक्तवाहिन्या ज्या असतात त्या सुप्त पडलेल्या असतात, त्या आकुंचन पावलेल्या असतात, रिलॅक्स झालेल्या असतात आणि अशा वेळेस आपण त्यांना जर फास्ट जर काम करायला जर लावलं तर तशा वेळेस सुद्धा हृदयाला रक्तपुरवठा होत नाही आणि अशा वेळेस सुद्धा हार्टचा अटॅक येऊ शकतो. त्यामुळे AC मध्ये किंवा कडक थंडीमध्ये व्यायाम करत असताना आपण एवढी काळजी घ्यावी की अचानकच भारीच्या भारी व्यायाम करायला सुरुवात करू नये. परत सर्वात महत्त्वाचा विषय, लगेच आपण जिममध्ये गेल्यानंतर आपल्याला अशी आशा असते की मी लगेचच निरोगी व्हावं किंवा मी लगेचच बॉडी बिल्डर बजरंग बली व्हावं आणि आकर्षक असं शरीरयष्टी मला लाभावी म्हणून आपण आपल्या ट्रेनरकडे जातो आणि बरेचसे जे चुकीचे जे ट्रेनर असतात ते त्यांना सप्लिमेंट देतात. त्या सप्लिमेंटमध्ये तज्ज्ञांनी असं सांगितलेलं असते की वेगवेगळ्या प्रकारचे विषारी मर्करी, पेस्टिसाइड, आर्सेनिक, लेड, घातक मेटल्स आणि काही घातक आणि काही हानिकारक अशा औषधी सुद्धा त्यामध्ये असतात ज्या माणसाला त्वरित उत्तेजित करतात आणि अशा या औषधीमुळे सुद्धा आपल्या शरीरामध्ये विषाचा संचय होत असतो आणि त्या विषाच्या संचयामुळे हे जर आपल्या नसधमन्यामध्ये साठत साठत जर गेलं तरी सुद्धा या हृदयाला व्यवस्थित रक्ताचा पुरवठा होत नाही आणि अशा वेळेस आपण हृदयातून किंवा मेंदूतून आपल्याला स्ट्रोक येऊ शकतो आणि तुम्ही अशा वेळेस चक्कर येऊन पडू शकता व मृत्यूस कारण ते तुमचं ते सप्लिमेंट सुद्धा होऊ शकते. आणि सर्व हजार गोष्टींची एक गोष्ट आहे की या शरीराच्या मर्यादा ओळखा. शरीर काहीतरी जशा मशनीला मर्यादा आहेत, प्रत्येक गोष्टीला मर्यादा आहेत. आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की अति काम ते कोणतेही नसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. अति आहार नसावा, अति निद्रा नसावी, त्याचप्रमाणे अति व्यायाम सुद्धा नसावा, अति कष्ट सुद्धा नसावेत. प्रत्येक गोष्ट हे तोलून मापून प्रमाणामध्ये करायला पाहिजेत. आणि सर्वात महत्त्वाचा विषय, सर्वांचा प्रश्न जो आहे की व्यायाम किती करावा, तर शास्त्र सांगते, एक श्लोक आहे की बलस्यार्धेन कर्तव्य व्यायामः, की आपलं जे जितकं बळ आहे, जर तुम्ही 200 जर पुशअप्स जर मारू जर शकत असाल तर तुम्ही 100च पुशअप्स मारावे, की आपल्या बळाचा अर्धा व्यायाम करावा. व्यायाम इतका करावा, ज्या लोकांना कमी करायचा आहे, ज्यांनी नुसते काहीतरी शारीरिक ऍक्टिव्हिटीज करायचे आहे, की आपल्या बगलेमध्ये किंवा कपाळाला थोडा थोडा जर घाम जर आला असेल आणि तुम्हाला तेवढासा जर पुरेसा जर असेल तर आणखी जोशा जोशामध्ये उत्साहामध्ये दुसरं कोणीतरी करते म्हणून, दुसरे कोणीतरी आपल्याला चिथावणी दिली म्हणून अतिरिक्त व्यायाम करू नये. असे सुद्धा शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की जेवढी आपली कॅपॅसिटी, आपली क्षमता ओळखावी. आपण जर दोघांनी जर सोबत जर जिम मारायला सुरुवात जर केली असेल, दोघं दिसायला जरी सारखे जरी असो, दोघांचं वजन सुद्धा सारखं जरी असेल तरी दोघांची क्षमता ही सारखी नसते. कारण की आपलं बॅकग्राऊंड, आपली मेंटॅलिटी, आपला आहार विहार हे सगळं काही समान नसते. सर्वात महत्त्वाचं, सर्वांचं नशीब सुद्धा सारखं नसते. त्यामुळे बंधूंनो, कोणाचीही बरोबरी करायची म्हणून जास्त व्यायाम करू नका, योग्य त्या प्रमाणामध्ये व्यायाम करा. एवढंच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगू इच्छितो. तुम्हा सर्व तरुणांना आरोग्याचा लाभ हो. तुम्ही सर्वजण प्रचंड मेहनत करून आपल्या देश धर्माचं नाव हे प्रगती शिखरावर घेऊन जाऊ, हीच मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.